भारताचा एकोणशेवा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो त्यानिमित्त मी सर्व सर्वात स्वातंत्र्य सैनिकांना पहिल्यांदा मानवंदना करतो स्वातंत्र्य यांच्यामुळेच आज आपण स्वातंत्र्य उपभोगतो त्यांचा पहिल्यांदा सन्मान करणं अपेक्षित आहे आज आपण नवी मुंबईमध्ये मी सर्व नागरिकांना सर्व स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो या वर्षापासून आपण हर घर तिरंगा हा जे अभियान आहे त्याच्यामध्ये स्वच्छता आहे आपल्याकडे पर्यावरणाचं दोन्ही बाबीवर आपण प्रामुख्याने लक्ष देऊ नवी मुंबईतल्या नागरिकांना सुलभ सेवा मिळाव खूप मोठ्या प्रमाणात डिजिटायझेशन ऑटोमेशनवर वर आपण भर दिलेला आहे आणि आजच त्याचा एक एकदेय म्हणून आपण एक आपल्याला जे प्रॉपर्टी कार्ड आहे प्रत्येकाच्या घरी त्याची ते मालमत्ता धारक आहे त्यांना एक आपण प्रॉपर्टी कार्ड वितरित करण्यास आहोत त्याच्यामध्ये त्याच्या प्रॉपर्टीचा नंबर आहे त्याच्या जा आधारे आपली जी काही महानगरपालिकेचं ऍप आहे वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन आपल्याला सगळी माहिती ही मिळणार आहे नागरिकांना एकदम अत्यंत सुलभ रीतीने ही माहिती मिळण्यासाठी त्यांना कर भरणं सुलभ व्हावं त्यांचे मालमत्ता हस्तांतरण सुलभ व्हावं हाच हेतू याच्या मागे आहे मी त्या निमित्ताने पुन्हा सर्व नागरिकांना खूप शुभेच्छा देतो आपलं जे शहर आहे ते आता स्वच्छता सुपर लीग मध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपली जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे परिसर स्वच्छता नाही तर संपूर्ण स्वच्छता आणि पुन्हा प्रक्रिया तुम्ही याच्यावर आपल्याला भर द्यायचा आहे आणि त्या दृष्टीने महानगरपालिकेने अनेक उपक्रम ते घेतले आहेत त्याच्याबद्दल आपण जर बघितलं असेल तर वस्त्र उद्योगाचा प्रकल्प आहे आपण आता त्याचे सुद्धा टेंडर काढलेत की त्याच्यामधून आपल्याला बायोगॅस आणि एनर्जी तयार होण्याचा जो आहे जुनी आपण आता टेंडर काढले त्यामुळे पुढे जो कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा तो प्रश्न आहे तोही मोठ्या प्रमाणात आपल्यावर त्याच्यावर आपण चांगल्या पद्धतीने त्याची विल्हेवाट लावणार आहोत आणि एकूणच प्लास्टिक बंदी आपल्याला सिंगल यूज प्लास्टिक पूर्णत बंद करायचे आहे आपण मी सर्व नागरिकांना नम्र आवाहन की आपण या अभियानामध्ये सामील होऊन आपण स्वतःचं रक्षण करूया आपल्या भविष्याचं सुद्धा रक्षण करूया Check it out.